हाय, हॅलो, नमस्ते, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, सकाळी सकाळी माझी कामाची सुरुवात अशी होत असते आणि मी इथेच व्हिडिओला पण सुरुवात केली आहे. तर हे बघा, आता सकाळी सकाळी मी इथे काढत आहेत गाईचे दूध. आणि इकडच्या साईडला म्हणजे माझा जो मुक्त गोठा आहे ना, तिथे मस्तपैकी कोवळं ऊन पडतं. तर हे जे बकरीचे जे पिल्लं आहे, छोटे छोटे बकरे आहेत हे, तर लगेच बाहेर येतात आणि उन्हामध्ये उभे राहतात, कारण की ते शेडमध्ये रात्रभर मोकळेच असतात. तर मग ते त्यांना माहीत होऊन गेलेलं आहे की उन्हामध्ये येऊन उभं राहायचं. तर मग तशा पद्धतीनं रोज ते इथे मी दूध काढायला लागली का ते इथे येऊन उभे राहतात. आणि बाकीच्या ज्या बकऱ्या आहेत त्या बांधलेल्या असतात, त्यांना थोड्या वेळानं थोडंसं ऊन पडलं बाहेर की मग नंतर बाहेर घेत असते मी. आणि हे बघा, आता इथे दूध काढत आहेत. आणि आत्ता पण जायचं आहे, आज जायचं आहे शेतामध्ये, कारण की शेतामधली जी भाजी भाजी होती ना, म्हणजे करडई, पालक, तर ते संपले आहेत. आणि आता फायनली आणि आज शेतामध्ये पुन्हा जायचं आहे आणि काहीतरी नवीन बी टाकायचं आहे. तर मी काय टाकणार आहे, भाजी करणार की काही दुसरं, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, तुम्हाला पुढे समजेलच. आणि हे बघा, बकऱ्यांना आहेत ना असे कोवळ्या उन्हामध्ये उभं राहायला खूप आवडतं, कारण की रात्रभर इतकी थंडी आहेत ना, तर मग थंडीमध्ये आतमध्ये ते सेफ असतात, पण मग तरी पण सकाळी सकाळी इथे मस्त कोवळ्या उन्हामध्ये त्या उड्या मारतात. आणि रोजचं मी दूध काढायला आली सकाळी सकाळी की ते माझ्या मागे येतातच. आणि हे बघा, मशीनला दूध काढत असते, पण मग मशीनचं दूध काढून झालं की थोडंफार राहतं ना त्या त्यांच्या अस्थनामध्ये, तर मग ते मी हाताने काढत असते, कारण की जर ते दूध काढून जर नाही घेतलं तर त्यांना मस्टटाईज होण्याची शक्यता असते. म्हणून अशा पद्धतीनं पूर्ण जे दूध आहेत ना ते व्यवस्थित साफ करून घ्यावं लागतं. आणि आज पण माझ्या मिस्टरांची आहे सेकंड शिफ्ट, म्हणून घरचं जे काम आहेत ना ते पटकन आवरून पटकन जायचं आहे शेतामध्ये, कारण की परत दोन वाजेपर्यंत घरी पण यायचं असतं. मग त्याच्यामुळे सर्व जे काम आहेत ना ते पटकन आवरून पटकन जावं लागतं शेतामध्ये, म्हणजे सगळंच बघावं लागतं शेतामधलं, गाईंचं पण. माझे मिस्टर पण मग ड्युटीवर जातात, त्यांच्या ड्युटीचं पण. तर अशा पद्धतीनं. आणि हे बघा, इकडे ट्रॅक्टरचं जे साहित्य वगैरे आहेत ना, फण, नांगर, वखर ते ठेवलेले आहेत आणि अजून तर काही आवरलेलं नाही आहेत. सुरुवातीला दूध काढून घेते आणि नंतर मी शेण भरून घेणार आहेत. आणि हे बघा आता, आणि मस्त कोवळ्या उन्हामध्ये छान वाटतं दूध काढायला पण.
बी किती बाकी अजून आहे ना?
हा.
आणि आत्ता आलो आहोत शेतामध्ये घरातलं सर्व आवरून. आणि कालच भाजी सकाळी काढलीत ना, तर संध्याकाळच्या वेळेस माझ्या मिस्टरांनी लगेच रोटर केलं शेत. आणि आता पुन्हा आम्ही शेतामध्ये टाकत आहोत करडई, म्हणजे पुन्हा करडईचीच भाजी टाकत आहोत, कारण की पालक केला होता ना, तर पालकाला बाजार पण नव्हती आणि पालक थोडासा पिवळा पण झाला होता पावसामुळे, त्याच्यामुळे अर्ध्याला चांगला वर पालक काढला असेल पण थोडाफार पालक येत ना उरलेला पिवळा झालेला, मग तो रोटर करून टाकलेला. आणि मग नंतर आता इथे पुन्हा करडईची भाजी मी आत्ता तुम्ही बघितलं, आता मी शेतामध्ये फोकून दिली. आणि मग नंतर माझे मिस्टर त्याला मस्त वाफे करून आम्ही आता पाणी पण लावून देणार आहोत. म्हणजे संध्याकाळ म्हणजे आता दुपारी जर पाणी लावलं ना तर पुन्हा मी संध्याकाळच्या वेळेस पाणी बघायला जाणार आहे शेतामध्ये.
भाजी काढतो का?
आणि इकडे माझे मिस्टर आहेत ना, मी भाजी फोकली ना शेतामध्ये, तर मग त्या भाजी वा भाजीला सऱ्या पाडू राहिले आहेत. आणि मी एका साईडना मुळे आहेत ना, तर मुळे पण आता काढायला येतीलच एक दहा एक दिवसामध्ये. तर त्या मुळ्यामध्ये जी भाजी आहेत ना, तर मग ती भाजी घेत आहेत. करडई आहे, काही पालक आहेत, मग त्यातनं असो भाजी उपटून घेत आहेत, कारण की मला पण भाजीला हवी आहेत घरी. आणि त्याच्यानंतर माझ्या इथे ज्या म्हणजे जे ऊस तोडणारे जे आहेत ना, ते माझ्या इथे बांड्या टाकतात ना ऊसाच्या, तर मग त्यांच्यासाठी पण घेऊन जायचे आहेत, कारण मी त्यांना बोलली होती शेतामध्ये पालक आहेत, मी घेऊन येणार आहेत. म्हणून आता इथे भरपूर सारा पालक आणि थोडीशी करडई मी घेतली आहेत.
आणि आता इथे मोटर पण चालू करायचे आहेत, म्हणजे सऱ्या जर पाडल्यात ना तर लगेच डायरेक्टली त्याच्यावर पाणी चालू करून द्यायचं आहेत. आणि आता आमच्या इकडे आहेत ना मुळे जर केलं ना शेतामध्ये तर मुळा आहेत ना खाली जमिनीमध्ये, असं बोलतात आमच्या इकडे की जमिनीमध्ये काहीतरी अळे वगैरे आहेत आणि मुळ्याला खराब करते किंवा मुळा थोडासा चावते वरतून. तर मग आता एक मुळा जो आहेत ना मी इथे उपटून बघणार आहेत, बघूयात आपण, नाहीतर मग वरतूनच बघते. त्याला म्हणजे त्या उनी बोलतात, त्याला उनी लागली आहेत की नाही. मग तुमच्या एरियामध्ये पण मुळ्यांना अशी उनी वगैरे लागते की नाही मला कमेंट करा. म्हणजे साधारण आमच्या इकडे एक एक दीड वर्षापासून असं होत आहेत मुळ्याला. मग ते मुळे आहेत ना कोणी घेत नाही, मग त्याच्यामुळे आता मी बघत आहे चक्कर मारून की मुळे चांगले आहे की नाही.
दिसतो का मुळा चांगला चांगला वाटत नाही काय बरं? पालकची भाजी बरी आपण करडई करडईची भाजी
आज मला नाही.
आयुष, अरे आपण पैप पसरून घेऊ. कर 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 कर
मोठा बेबी त्याला दोन दोन लागल. तुटल नाही तर असं असं तुटून जाईल. दोन जण लागल लागल.
थोडं उभं करायचं नीट पाय लक्ष काढतो करायचं चालू का?
कॉक तुटल.
करडायचं एक बी काढायचं उघडं दिसत ना.
काय नाही, जाईल भरलं जाईल जाईल भरलं जाईल.
हा, बी पक्षी लय होत.
काय कुठं काढायचं एवढं राऊंड नाही इडं बरोबर करत आली ना.
दादा याप लाव लवकर, तो मोबाईल शाळेत पाहिजे.
हा हा लाव की आपला मोबाईल काहीच ते नाही.
थोडं मध्ये पाहिजे.
का बरं घ्या गाडी घ्या ट्रॅक्टर घेऊन आपण दोघं जाऊ. तो बंद केला का?
हा, चालू दे का?
इकडचे बाबा बाबा मम्मी दोन बंद केले.
जाऊ द्या, जाऊ द्या. जाईल बरोबर आहे.
केलं बंद. एक, दोन,
टाक बांधच फोडला तर.
पाच,
अभि पाणी असेल नाही येणार ना.
आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा,
तुम्ही काढा गाडी, जेवायचं तुम्हाला घरी जाऊन.
आता तू याच्यापेक्षा टन टन घे ना मम्मी गाडी गाडीचा टन घे गाडीचा.
पंधरा, सोळा, सतरा, एकोणीस.
पप्पा की जेव्हा गाडी घे जा.
इकडे किती राहते? एक, दोन, तीन, चार, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा.
पाहता येईल, चला गाडी घ्या ना.
आणि आता हे बघा इकडे पाईप जॉईन करून लगेच पाईपाच्या ज्या नळ आहेत ना तेच पण चालू करून लगेच मोटर चालू करून दिली आहेत. आणि इथे आता अर्ध्या ह्याच्यावर पाणी लावून दिलं आहे, म्हणजे बरोबर सहा साडेसहा वाजेपर्यंत भरेल संध्याकाळपर्यंत. आणि मग नंतर बाकीचं उद्या सकाळी भरूया, कारण की आत्ता थोडंसं सुकलेलं आहे खाली म्हणून जास्तच पाणी घेणार आहेत. आणि हे बघा अशी ड्रीप सिस्टीम जर तुम्ही केली ना, म्हणजे जे शेतकरी माझे व्हिडिओ बघत आहे मी त्यांना सांगणार सांगू इच्छिते की तुम्ही अशा पद्धतीची जर ड्रीप सिस्टीम जर केली ना तर तुम्हाला पाणी लिपायची किंवा बारं देण्याची गरज पडणार नाही, तर आपोआप असं एक दोन तासामध्ये भरून जाईल. तर आम्ही हीच सिस्टीम इथे वापरत आहोत.
पप्पाला टाइम झाला ना रे, पप्पाला जेवायला द्यायला लागल घरी जाऊन, गावात नेऊन घालायला लागल. आवरा पटकन चला. परत सहा वाजता यायचं ना पाणी पाहायला, का लवकर यायचं?
हा, चार पाच वाजता येतो ना, चक्कर मारायला चालू आहे.
हा बरोबर भरल तोपर्यंत. या पटकन लवकर चला, टाइम झाला, दोन वाजले.
आता परत जाऊन द्यायचं बरं.
हा या हळूहळू, मी जाते आता. नाही काही नाही, बरोबर भरत चला. कोण मोरदे तिकडे चला,
आले ये रे लवकर.
लवकर ये रे.
सामान बिमान पाहिजे काय राहिलं असेल.
आणि हे बघा आता मी पुन्हा आली आहे पाणी बघण्यासाठी. तर हे बघा आता भरलंय चांगलं, खूप लांबणीच्या वाफे आहेत ना, सऱ्या आहेत ना ह्या, त्याच्यामुळे मग इतका काही नाही भर, म्हणजे असं थोडं थोडं बाकी आहे पुढून, पण आता अंधार पडलंय. आणि नंतर आता इथे मोटर चालू ठेवायची आणि नंतर अंधाराची बंद करायला यायची, तर हे काही पॉसिबल नाही आहेत, कारण की आमच्या इकडे बिबटे आहेत, म्हणजे वाघ सुटलेला आहे चार पाच दिवसापासून, आणि जागोजागी पिंजरे पण लावले त्याला पकडण्यासाठी, पण अद्याप काही तो पकडलेला नाही आहेत, कारण की इकडे भरपूर सारे ऊस आहेत म्हणून ऊस, मका, त्याच्यानंतर इतर पण जे पिकं आहेत ना तर तिथे तो लपून बसतो. तर अंधाराच्या वेळेस आम्ही काही येणार नाही आहेत, म्हणून आत्ता वाजले सहा आणि आत्ता बंद करून घरी जाणार आहोत. तर हे बघा इकडे माझं आयुष आहेत.
गप.
आणि आता फायनली मोटर बंद करायची आहे. आयुष आता तू गाडी उभी कर, मोटर बंद करून ये. कर गाडी बंद कर, इकडे इकडे घे गाडी.